प्रणिपात मित्रांनो, कशा आहात? आज आपण बघू एक वेगळा विषय की बसायचं कसं, झोपायचं कसं. कारण कसं बसलं पाहिजे, कसं चाललं पाहिजे, कसं उभं राहिलं पाहिजे, कसं झोपलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी म्हणजेच योग. योगामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत की माणसाने ॲक्च्युअल कसं लाईफस्टाईल जगली पाहिजे. तर आज आपण बघू की कसं झोपायचं. माझं एकच लक्ष आहे की तुम्ही स्वस्थ तर भारत स्वस्थ. झोपताना बघा, असं तुम्ही शवासनमध्ये झोपू शकता, असं दोन्ही पाय साईडला, हात साईडला, ही पद्धत आहे झोपण्याची. बरेच लोक आता काय करतात, असं झोपतात, हे असं झोपतात, हात इथं छातीवर, मग त्यांना स्वप्न पडतात अशी. ही चुकीची पद्धत आहे. ह्यानी काय होईल, बॅलन्स, इथला जो बॅलन्स आहे तो जाईल, म्हणजे आपला पाठीचा मणक्याचा बॅलन्स आहे तो डिस्टर्ब होईल असं झोपल्यामुळे. बरेच लोक असे पण झोपतात, असे असं झोपल्यामुळे काय होतं, इथला जो खांद्याचा तो पण बॅलन्स होत नाही त्याला, बराच वेळ असं राहतं हात. तर काही लोक असे झोपतात, असे, हे असं, ही पण चुकीची पद्धत आहे झोपायची. त्यामुळे झोपेतच लोकांना स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम होऊ शकतो असं झोपल्यामुळे. असं झोपायला नाही पाहिजे. बरेच लोक असे पण झोपतात, हे असं पाय असे करून झोपतात, पूर्ण पोझिशन आखडून जाते त्यांनी, त्याचा काही फायदा नाही. तुमचा बघा हा हे पाठीचा मणका पूर्ण कामातनं जायला. मग बरेच लोक कंप्लेंट करतात की माझं कंबर लचकली, स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम, भरपूर समस्या येतात. झोपायचं मी कसं सांगितलं तुम्हाला, शवासनमध्ये दोन्ही पाय साईडला, हात साईडला. बरेच लोक म्हणजे असं आम्हाला झोपणं जमत नाही. झोपायचं पण एक पद्धत आहे, थोडा त्रास होईल तुम्हाला सुरुवातीला, कारण कसं आहे की लहानपणी आणि ना आईवडील लक्ष देत ना मुलं पण प्रयत्न करत नाही कसं झोपायला पाहिजे ते, त्यामुळे ब बऱ्याच समस्या येतात. आता जे लो मोठे लोकांना जी समस्या आहे त्यांना परत जागेवर आणण्यासाठी खूप वेळ जाईल. तर सुरुवातीला असं झोपा शवासनमध्ये. मला पण भरपूर वेळ गेला आहे प्रॉपर सवय फॉलो करण्यासाठी, म्हणजे ॲक्च्युली कसं झोपायचं ही पद्धत आहे शवासनमध्ये. दुसरी आहे कुशी झोपायचं, गुडघ्याला गुडघे लागले पाहिजेत, पायाला पाय लागले पाहिजेत आणि हात असे इथे, डोकं हातावर किंवा इथं उशी घेऊ शकता. बरेच लोक असं पण झोपतात, ते पण तुमची मान, ही जे मानेचा हा जो इथला भाग आहे म्हणजे मान, त्याला पण प्रेशर येऊ शकतं. ही योग्य पद्धत आहे झोपायची अशी.
तर ही पद्धत आहे झोपायची. ही ॲक्च्युअल अशी पद्धत तुम्ही उशी घेऊ शकता इथे, म्हणजे ही जी गॅप आहे मानेपासून ते जमिनीपर्यंत इथं उशी ठेवू शकता, त्यामुळे मानेला पण प्रेशर नाही येणार, किंवा हात असा पण ठेवू शकता. ही पद्धत आहे. आणि उठताना पण कसं उठायचं, सावकाश, म्हणजे आता मी डावीकडे म्हणून असं सावकाश कुशीवर होऊनच उठायचं, ही पद्धत आहे उठायची. बरेच लोक असे उठतात असे, मग कमर लचकते त्यांची झोपेतच, डिस्कला प्रॉब्लेम. ही काय पद्धत नाही ना अशी उठायची, ही कुठली बॉडीला काय करताय तुम्ही? प्रॉपर उठायचं, उठून बसायचं व्यवस्थित. या पद्धतीने झोपायला तुम्हाला त्रास होईल थोडासा, कारण आता सवय नाही, पॅटर्न चुकीचा झाला आहे, त्यामुळे थोडा त्रास घ्यायला लागेल झोपण्यासाठी पण योग्य पद्धत नाही तर त्याच्यामुळे डायजेशनचे प्रॉब्लेम, पाठीचे प्रॉब्लेम, मणक्याचे प्रॉब्लेम्स, खूप समस्या चालू होतात. आणि लोकांना बरेच आपण बघतो प्रॉपर झोप होत नाही, डायजेशन होत नाही, कारण झोपायची पद्धतच चुकीची आहे. त्यामुळे मी आत्ता जे सांगितलं त्या त्या लोकांनी ते फॉलो करा, डावीकडं उजवीकडं फॉलो करा, किंवा शवासनमध्ये झोपू शकता असे, पाय रिलॅक्स, हात रिलॅक्स आणि एकदम शांत. आता बसताना कसं बसायचं, बसताना असं ताट बसायचं. बरेच लोक असे बसतात, हे ही पद्धत नाही बसायची. पाठीचं बॅलन्स पूर्ण जाईल, पाठीचा मणका जाईल, त्याला बॅलन्स राहायला पाहिजे ना. हे काय म्हणजे मशीनला पण आपण एका वेळ असं ठेवलं तरी त्या मशीनमध्ये प्रॉब्लेम होतो. आपली बॉडी पण एक मशीनसारखीच आहे ना. तुम्ही जर असं बसला किंवा असं एकदम खाली बसला रिलॅक्स ह्याच्यामध्ये, तर पाठीची कंडिशन बघा, म्हणजे पाठ तुम्ही असं बसला तर पाठ बघा, हे पाठीचा मणका, हे ह्या मणका बघा कसा, इथं प्रॉब्लेम येणार. किंवा जास्त असं जरी बसला हे आत जाणार, हे पण चुकीचं आहे. जास्त पण नाही बसत, ताट बसायचं असं. तर ही पद्धत आहे ताट बसायची. असं जरी बसला तरी तुम्ही श्वासोच्छ्वास व्यवस्थित घेऊ शकता, तो एक प्रॉब्लेम होऊ शकतो. नाही तर असं बसला, हंच काढून बसला, पाठीला बाक येईल. ताट बसायचं, असं पण नाही बसायचं. बरेच लोक असेच जेवतात काहीतरी, ही कुठली पद्धत आहे काय माहिती. पाठ त्यांचं ते कंबर सगळं सगळंच जातं कामात नाही. ही चुकीची पद्धत आहे ना, ऑकवर्ड ऑकवर्ड कंडिशन आहे. म्हणजे असं बसतात, असं बसू शकतात ना ते, असं बसलं पाहिजे ताट. खाली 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 पूर्ण खाली वागतात ते. तर ही पद्धत आहे बसण्याची. तर मी आज तुम्हाला तेच सांगितलं की झोपायचं कसं आणि बसायचं कसं. तर एवढं फॉलो करा, तुम्हाला पाठीचे प्रॉब्लेम नाही होणार, बॅकचे प्रॉब्लेम नाही होणार, तुम्हाला हे शोल्डर मणके याचे प्रॉब्लेम नाही होणार, स्लिप डिस्कचे प्रॉब्लेम नाही होणार, डायजेशन चांगलं होईल, एक फ्रेश वाटेल, झोप पण एक गाढ झोप येईल. ज्यांना उच्च रक्तदाब आहे त्यांना मी सांगितलं त्यांनी डावीकडे झोपू शकता. त्यांना स्वप्न पण पडतं की झोपेतच आग लागली असं, तर त्यांच्यासाठी उजवीकडे डावीकडे झोपायचं त्यांनी, ज्यांना असा प्रॉब्लेम आहे त्यांना. कसं हे खूप शास्त्र आहे, स्वराचं शास्त्र आहे, आणि त्याच्या मागं एक आपण म्हणतो ना की स्वप्न पडतं, ते पण एक आहे त्याच्या मागे. खूप असं योगामध्ये खूप डिटेल्स त्याचं एक टॉपिकच आहे त्याच्यावर, स्वरावर.
या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, कारण छोट्या गोष्टीच मोठ्या समस्यांपासून आपल्याला रक्षण करतात, या छोट्या छोट्या गोष्टीच. त्यामुळे त्या फॉलो करा, प्रॉपर झोपा, दिवसभर फ्रेश राहील तुम्हाला आणि एक तुम्ही उत्साहाने काम करू शकता. माझं एकच आहे ध्येय की तुम्ही स्वस्थ असाल तर भारत स्वस्थ राहील. त्यामुळे रोज मी जे सांगतोय आसनं, प्राणायाम, झोपायची पद्धत, बसायची पद्धत फॉलो करा. ॲटलिस्ट जास्त वेळ लागत नाही, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, असं काय खूप काय करायचं नाही तुम्हाला, फक्त फॉलो करा, एक्सरसाइज करा, व्यायाम करा, व्यवस्थित डाएट घ्या, बघा तुमचं जीवन कसं सुदृढ बनेल. तर आजच्या भागामध्ये एवढंच, पुन्हा भेटू उद्या नवीन आसनाबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.